ताज्या बातम्या पाहण्यासाठी 4K चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे ताज्या आणि ताबडतोब बातम्या आपल्याला दिसतील. धन्यवाद.
नवी मुंबई पोलीस क्राईम ब्रांचचे माजी वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री अर्जून गरड साहेब यांच्या अभिष्ठचिंतन सोहळा उत्स्फूर्तपणे खारघर येथे साजरा झाला. या सोहळ्याला विविध राजकीय पक्षाचे नेते आणि अनेक पोलीस अधिकारी, पत्रकार उपस्थित होते. श्री अर्जून गरड साहेबांची लोकप्रियता इतकी की एखाद्या राजकीय नेत्यांच्या कार्यक्रमाला इतकी गर्दी होत नाही एवढी गर्दी झाली होती. त्यांना शुभेच्छा द्यायला भली मोठी रांगच रांग लागली होती. या सोहळ्याला त्यांना शुभेच्छा द्यायला शेतकरी कामगार पक्षाचे आमदार जयंतभाई पाटील, माजी आमदार बाळाराम पाटील, पनवेल महानगरपालिकेचे माजी विरोधी पक्षनेते श्री प्रीतम म्हात्रे, श्री जे. एम. म्हात्रे, माजी नगरसेवक गणूभाऊ कडू, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे मेहबूब शेख आणि अनेक पोलीस अधिकारी, इतर गणमान्य लोक उपस्थित होते. तसेच त्यांच्या खांद्याला खांदा लावून उभे असणाऱ्या त्यांच्या सहचारिणी आणि कॉलनी फोरमच्या अध्यक्षा आणि माजी नगरसेविका सौ लीनाताई अर्जून गरड, अनिता भोसले तसेच श्री मधू पाटील यांनी हा कार्यक्रम आयोजित करून यशस्वी करून दाखवला. यावेळेस कॉलनी फोरमचे सर्व सदस्य आवर्जून उपस्थित होते. यावेळेस कामोठे कॉलनी फोरमचे अध्यक्ष श्री मंगेश आढाव, जयश्री झा, अरुण जाधव आणि इतर अनेक सदस्य उपस्थित होते. तसेच या सोहळ्याला अनेक पत्रकारांनी हजेरी लावली. त्यात 4K चॅनलचे संपादक गौरव जहागीरदार आवर्जून उपस्थित होते. यावेळेस अजरामर गीतांचा ओंकार निर्मित यादो का सफर नामक वाद्यवृंदांचा कार्यक्रम ठेवण्यात आला.
आज अर्जून गरड साहेबांचा वाढदिवस आहे. त्यांच्यावरती इथे एवढी गर्दी बघून त्यांच्यावरती लोकांचं किती प्रेम आहे असं दिसतं. याबद्दल आपल्याला काय वाटतं, काय बोलू शकता याच्याबद्दल?
अर्जून गरड यांनी सरकारी मध्ये सेवा करताना एक चांगला लोकसंपर्क केला आणि गरड मॅडमनी पण या ठिकाणी प्रामुख्यानं फोरमच्या रूपानं एक चांगलं काम केलेलं आहे आणि फोरमला या ठिकाणी जे इथे स्थानिक लोक तयार झाले त्यांना न्याय द्यायचं काम केलं. या महापालिकेने जी घरपट्टी मोठ्या प्रमाणात वाढवली गेली त्याच्या विरोधात आंदोलन केलं. माझ्या कुवतीप्रमाणे आम्ही तिथे सहकार्य केलं आहे. आज पण या ठिकाणी मोठ्या प्रमाणाची घरपट्टी महापालिकेमध्ये आज लागू आहे की या ठिकाणी जो रहिवासी आहे तो गरीब आहे, मध्यमवर्गीय आहे आणि ज्यांना मुंबईला घरं घेता आली नाहीत ते लोक या ठिकाणी आले. पण ही भरमसाठ जी आज घरपट्टी, जे वेगवेगळे टॅक्स आणि महापालिकेच्या अपुऱ्या सुविधा आणि याच्यावर संघटित करण्याचं काम या ठिकाणी पक्षविरहित त्यांनी केलं, त्याच्यामुळे मी त्यांच्याकडे जास्त आकर्षित होतो. आणि वेळोवेळी फोरमची जी कामं असतात, ज्या तक्रारी असतात, त्या ज्या वेळेला माझ्याकडे घेऊन येतात त्या सोडवण्याचं काम मी करतो. विशेषतः बाळाराम पाटील आणि त्यांचं खरं स्नेह जास्त प्रमाणात आहे, पण बाळाराम पाटलांनी त्यांचे अनेक प्रश्न विधानमंडळामध्ये माझ्याबरोबर असताना मांडले आणि म्हणून मी मुद्दाम या ठिकाणी आलो की सरकारी नोकरी असतानाही समाजाला न विकणारी व्यक्ती म्हणजे अर्जुन गरड आहे असं मला वाटतं.
पासून वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. एक अतिशय उमदा आणि दिलदार इसम म्हणून त्यांची ओळख आहे. शासकीय सेवेत असतानाही जनतेच्या प्रश्नासंदर्भात एक अतिशय सकारात्मक दृष्टिकोन घेऊन त्यांनी हा जनसमुदाय या ठिकाणी आपल्यासोबत ठेवलेला आहे. त्यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा, मनापासून शुभेच्छा.
त्याची ही पावती आहे. अर्जुन गरड साहेब हे चांगलं काम करतायत, लीनाताई ह्या देखील चांगलं काम करतायत. त्याची पावती आज बघतोय की त्यांचा वाढदिवसाला शुभेच्छा देण्यासाठी हजारोच्या संख्येनं या ठिकाणी या भागातील लोक आलेले आहेत आणि त्यांनी हा दिवस खरंच स्वाभिमानी दिवस म्हणून साजरा केला. आणि आज स्वाभिमानाची खूप जास्त गरज ही महाराष्ट्राला आहे, कारण आताचं राजकारण आणि समाजकारण जर बघितलं तर लाचारी पत्करण्याचे दिवस आलेले आहेत. स्वाभिमानी खूप कमी लोक राहिली, त्याच्यात त्यांचा आज वाढदिवस हा त्यांनी स्वाभिमानी दिवस साजरा करणं मला वाटतं हे एक चांगली गोष्ट आहे. आज स्वाभिमानी बाण्यानं ते काम करतायत, ते शासकीय सेवेत पण आहेत आणि मला जी माहिती मिळाली की त्यांचं सामाजिक कार्य खूप चांगलं चाललंय, म्हणून आत्ताच्या सत्ताधाऱ्यांनी त्यांची बदली नागपूरला केली. आणि कदाचित आज आम्ही सगळे भाई जयंत पाटील साहेब, आम्ही सतीश पाटील साहेब, आम्ही सगळे येऊन गेल्यावर कदाचित नागपूरहून गडचिरोलीला पण पाठवतील, कारण स्वाभिमानी लोकांना त्रास देण्याची पद्धत ही आता महाराष्ट्रात सुरू झाली. पण मला वाटतं अर्जुन गरड साहेब आणि लीनाताई ह्या काय भिणाऱ्या किंवा झुकणाऱ्या नाहीत. त्यांचं काम कॉलनी फोरमच्या माध्यमातून ते असंच स्वाभिमानीपणे चालू ठेवतील, ह्याच मी त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्त त्यांना शुभेच्छा देतो.
फोरमचे माननीय अर्जुन गरड साहेब यांना सर्वप्रथम मी त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. आणि आज शुभेच्छा देत असतानाच एवढे लग्न कार्य असताना देखील आज पूर्ण खारघरवासीय इथे जणू काही मी आता आल्यालाच सांगितलं की आमच्या आगरी कोळी मराठी भाषेत की जत्रा आहे की काय, या जत्रेत रूपांतर आज वाढदिवसाच्या अभिष्ट चिंतनाचं झालेलं आहे. खरोखर त्यांच्यावर प्रेम करणारा जो जनसमुदाय खारघरचा आहे तो आज इथे ओसंडून दिसतोय आपल्याला. आणि खरोखर त्यांच्यावर आणि त्यांच्या कुटुंबावर आणि त्यांच्या पूर्ण फोरमवर.
हे सगळे सदस्य आणि मंडळी इथे दिसत आहेत. त्याच्यामुळे मला वाटतं ते जे प्रोग्राम करतात, मग ते दांडी असेल आणि इतर अनेक सामाजिक उपक्रम असतील, हे तिथे ओसंडूनच या खारघर फोरमचे होतात. याच्यात माझ्या मनात तरी तीळ मात्र शंका नाही. आणि पुन्हा एकदा आज गरड साहेबांना मनापासून मी शेतकरी कामगार पक्ष रायगड जिल्हा खजिनदार आणि विरोधी पक्ष नेता आणि माझ्या जैन म्हात्रे कुटुंबाकडनं मी मनापासून त्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
महापालिकेचा कर प्रश्न असेल, तालुक्याचं प्रदूषण असेल, हे मुद्दे वारंवार उपस्थित करून गरड कुटुंबीय कॉलनी फोरमच्या माध्यमातून खारघरवासीय तळोजावासी त्यांना न्याय करतात. काय सांगाल त्या?
नक्कीच विरोधी पक्ष म्हणून आम्ही काम करत असताना आमच्या जोडीला सत्ताधारी पक्षाच्या मॅडम असून, गरड मॅडम असून, त्या सुद्धा त्यांना जर काही पटलं नाही तर नक्कीच त्या आमच्यासोबत येऊन त्यांनी खूप मोठा आवाज या घर आपला जो प्रॉपर्टी टॅक्सचा विषय त्याच्यात उठवला. आणि खरोखर जे आहे ते आहे, त्यांना जे योग्य नाही वाटलं म्हणून त्या विरोधी पक्षाशी संलग्न होऊन त्यांनी तो आवाज उठवला. आणि खरोखर हे दिसतंय, जे चुकीचं आहे त्याला चुकीचंच म्हणणाऱ्या ह्या मॅडम अशा आहेत आणि त्या आज आपल्याला दिसतंय आणि जनतेला दिसतंय, आम्ही म्हणण्यापेक्षा जनतेला दिसतंय. त्यामुळे जे चुकीचं आहे ते
आज कॉलनी फोरमचे संस्थापक, मार्गदर्शक आणि मेंटर तसेच पोलीस खात्यातील वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री अर्जुनजी गरड साहेब यांचा स्वाभिमान दिवस आणि अभिष्ट चिंतन सोहळा हा जोरात साजरा होत आहे. जवळपास 2500 प्लस लोक आपल्याला या मंडपात दिसतील. म्हणजे याच्यावरनं लक्षात येतं की कॉलनी फोरमवर आणि अर्जुन गरड साहेबांवर प्रेम करणारे लोक या पनवेल महापालिका क्षेत्रात आहेत, ज्यांच्यासाठी ते अहोरात्र त्यांच्या समस्यांवर काम करत असतात. त्यामुळे त्यांच्यावर लोकांचं प्रेम दिसून येतं. त्या अनुषंगाने त्यांच्या अभिष्ट चिंतन सोहळ्यासाठी आलेल्या सगळ्या इच्छुकांचे, शुभेच्छुकांचे मी कॉलनी फोरमतर्फे खूप खूप स्वागत करतो.
हा वाढदिवस माझा नसून ह्या जनसमुदायाचाच आहे आणि त्यांचा स्वाभिमान टिकवून ठेवण्यासाठीचा हा वाढदिवस आहे. हा वाढदिवस मी किंवा माझ्या बायकोनी काही साजरा केलेला नाही आहे. हा वाढदिवस पनवेल परिसरामधील खारघर, कामोठा, कळंबोली, तळोजा, खांदा कॉलनी या ते जनतेने ठरवायचं आहे. या परिसरातल्या ज्या विविध सामाजिक संस्था आहेत त्यांनी पुढाकार घेऊन हा वाढदिवस जनतेचा स्वाभिमान टिकवण्यासाठी घेतलेला आहे. मला जनतेचं खूप प्रेम मिळालेलं आहे. सिडको कॉलनी वसाहतीमधील 10 लाख नागरिक असू द्या किंवा या ठिकाणी मूळचा आगरी कोळी समाज असू द्या, सर्वांनी भरभरून प्रेम दिलेलं आहे. त्यांची परतफेड नक्कीच मी करीन असं मला वाटतं. पोलीस खात्यामधला जो ठाणे अंमलदार असतो किंवा पोलीस अधिकारी असतो, तो स्वतः एक जज म्हणून दररोज काम करत असतो आणि जज म्हणून काम करत असताना दोन पार्ट्या जेव्हा समोर येतात तेव्हा तिथं खरं न्याय द्यायचं काम मला शिकायला मिळालं. तिथं येणारा जो व्हिक्टीम आहे, पीडित आहे, त्याचं दुःख समजून मला घेण्याची संधी खारघर पोलीस स्टेशनला 2008 ते 11ला मिळाली आणि या संधीमधूनच मला समाजासाठी काहीतरी करावं असं वाटलं, म्हणून मी पोलीस खात्याचं पण खूप आभारी आहे आणि या ठिकाणच्या जनतेचं पण खूप आभारी आहे. गेले 10-12 वर्षापासून मॅडम सार्वजनिक राजकीय जीवनामध्ये आहेत. मी माझं कुटुंब असू द्या किंवा मॅडमचं कुटुंब असू द्या, आमच्या ग्रामीण भागातल्या ग्रामपंचायतीमध्ये मॅडमचे चुलते, माझे आईवडील हे आमच्या गावातली सेवा करत होते. खारघरमध्ये आल्यानंतर गेले 20 वर्ष खारघरमध्ये राहिल्यानंतर मी आणि माझ्या धर्मपत्नीनं खारघर आणि पनवेल परिसर हीच आमची कर्मभूमी समजली आणि या कर्मभूमीसाठी निस्वार्थ भावनेनं काहीतरी केलं पाहिजे असं आम्हाला वाटलं. कारण या ठिकाणी भरपूर पोकळी होती आणि ही पोकळी भरून काढण्यासाठी हे करणं गरजेचं होतं. गावाकडून येताना मी किंवा माझ्या पत्नीनं काही आणलेलं नाही, आम्ही मोकळ्या हातानं आलेलं आहे. या कर्मभूमीनं जे काय आम्हाला आर्थिक पाठबळ दिलेलं आहे, जे बिल्डिंग व्यवसायामध्ये मॅडमनी काम केलेलं आहे, या कर्मभूमीनेच हे सगळं दिलेलं आहे. त्यामुळं आता या कर्मभूमीचं आपल्याला जे सहकार्य मिळालं त्याची फेड करणं गरजेचं आहे. यासाठीच केवळ आणि केवळ आम्ही या समाजकारणामध्ये आहोत. माझा मुलगा किंवा माझी मुलगी आमचं कुटुंब सोडून शिकायला गेलेले आहेत, त्यापुढे ते त्या ठिकाणी व्यवसाय करतील, नोकरी करतील, ते राजकारणात अजिबात येणार नाहीत. त्यामुळं जे काही आहे ते आता या कर्मभूमीसाठी करायचं आहे. जनतेचं प्रेम यापूर्वीही कॉलनी फोरमला मिळत राहिलेलं आहे आणि हे प्रेमच आज परत एकदा दिसून आलेलं आहे. त्यामुळं त्यात मला खूप आनंद आहे. सध्या तरी मी अजून सरकारी नोकरीमध्येच आहे. जनतेची गरज बघून, जनतेची नसणं जर आमच्या कुटुंबाला काय सांगितलं, त्या त्यावेळेस आम्ही धाडसी निर्णय नक्की घेऊ आणि जनतेला जे आवश्यक आहे ते नक्की आम्ही करू. मी आणि कॉलनी फोरमची टीम हे सगळेजण मिळून इव्हेंट मॅनेजमेंट चांगल्या प्रकारे करतात. काही जणाला त्याचं दुःख होतं, हा भाग वेगळा, परंतु जनतेची नस ओळखून जनतेला नेमकं काय पाहिजे, तर जनतेला तळोजा, खारघर, कामोठा, कळंबोली या परिसरामध्ये MIDCमधून होणारं जे प्रदूषण आहे त्याचा खूप मोठ्या प्रमाणात त्रास हिवाळ्यामध्ये होतो आणि या हिवाळ्यातल्या त्रासाला कुठेतरी वाचा फोडली पाहिजे, समस्येचं धुणं सार्वजनिक प्लॅटफॉर्मवर धुतलं गेलं पाहिजे, म्हणून तळोजा मॅरेथॉनचं आयोजन केलेलं होतं. आम्हाला त्या तळोजा मॅरेथॉनमध्ये साजरा करत असताना 1000-2000 प्लेयरची अपेक्षा होती, परंतु लोकांनी एवढा भरभरून प्रतिसाद दिला आणि आमचा पहिला अनुभव असल्यामुळं क्लोजिंग इव्हेंटला थोडेसे आमची मॅनेजमेंट कमी पडली, परंतु तो जनतेचं प्रेम होतं, जनतेचा सहभाग होता, त्यामुळं आम्हाला तळोजा मॅरेथॉनच्या बद्दल अभिमान आहे.
पुरुषाच्या.